आता आम्ही आलो आहोत इनसाइड फ्लॉवर पाहण्यासाठी आणि इथे पण फ्लॉवरचे खूप सारे छान छान रंग आहेत वेगवेगळे आणि खूपच असे इतके सुंदर सुंदर फ्लॉवर्स आहेत की आपण त्यांच्या अगदी प्रेमात पडू. तर इथे पण मी तुम्हाला सिनेमॅटिक शूट काढून दाखवते आणि येथील फुलांचे कलर्स पण दाखवते. इतकी सुंदर सुंदर फ्लॉवर्स आहेत ते, त्यांच्या प्रेमात पडावं असं वाटतंय. त्यांचे कलर आणि ते बघून इतकं भारी वाटतंय. इथे बैलगाडीचं चाक आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट तयार करून ठेवलेले आहेत, गिटार आहे आणि वेगवेगळे छान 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 असे प्लांट्स. हे बघा आमचे मम्मी पप्पा. थंडी खूप आहे आज, थंडी वाजते आणि आत्ताच आम्ही बोट राईड करून आलोय आत पाहण्यासाठी. आणि पुढे आलात तर इथे तुम्हाला दिसत असेल रेस्टॉरंट. बोट राईड केल्यामुळे खूप थंडी वाजली आहे, तर सगळ्यांनी आता पुन्हा जॅकेट्स आणि कॅप्स वगैरे घातलेले आहेत. इकडे पुढे गेलात की रेस्टॉरंट सुरू होतं. भूक लागली असेल तर मील वगैरे घेण्यासाठी कॉफी वगैरे भेटते. तर आतल्या साईडला छान मोठं रेस्टॉरंट बनवलेलं आहे. ये आता या फ्लॉवर्सचे कलर पाहून असं वाटतंय की हे खरे खुरे फ्लॉवर्स आहेत की खोटे खोटे फ्लॉवर्स आहेत. इतके फ्रेश आणि एवढे वेगवेगळे कलर्स आहेत.
काय चाललंय?
काय आनंद घेतोय टुलिप्स गार्डनचा. आणि हे बघा इतके सुंदर सुंदर फ्लॉवर्स आहेत. तर माझं इथून पायच निघत नाही. आता मी बोट राईड करून आलोय आणि आता इंडोर इथे फ्लॉवर्सचे इतके प्रकार आहेत, इतके प्रकार आहेत पाहायला. आणि असं वाटतं हे खोटे खोटे बनवलेले आहेत काय, यांचे कलर इतके फ्रेश आहेत, फ्लॉवर इतके फ्रेश आहेत, काय विचारू नाही शकत आणि हे शब्दात एक्सप्लेन नाही करू शकत. त्यामुळं फक्त तुम्ही पहा आणि यांचा आनंद घ्या. चलो चलो.
इकडून जाऊया.
त्यावरती तुम्हाला सगळे ऑर्चिडचेच फ्लॉवर पाहायला भेटतात. सगळीकडे ऑर्चिडच ऑर्चिड ठेवलेले आहेत. कसं वाटलं ओव्हरऑल ट्युलिप्स गार्डन? कसं वाटलं सगळ्यांना? आजी आजोबा, कसं वाटलं ट्युलिप्स गार्डन?
छान आहे, मस्त.
आजींचं आमच्या बघितलेलंच आहे <laughs> त्याच्या आधी. आजी आली तेव्हा छान फिरली होती, चालली होती गेल्या वेळेस 8 वर्षांपूर्वी. आणि इकडे मागे सगळे दिसत आहेत ते चेरी ब्लॉसम्सचे प्लांट, मोठे मोठे ट्रीज आहेत जापनीज फ्लॉवर्सचे आणि पूर्ण भरलेलं आहे.
कुणाला टाकलं त्याच्यात तुला ते ह्याचं अण्णा रात्रीच खेळ चालले,
<laughs> रात्रीच खेळ चालले त्यातली विहिरीतले अण्णा. <laughs>
सगळ्यांना मारत असते, कोणाला विहिरीत फेकते, कोणाला.
चला चल शरू.
इथं पायऱ्या आहेत का गे पुढं?
नाही लेन. चल चल बेटा, चला चला चला. <laughs> इकडे बघ. आता आम्ही घेतलेला आहे ब्रेक आणि खात आहोत पतात, म्हणजे पोटॅटो फ्राईज. <laughs>
काय करते
तू
रील्स बनवते आता मस्त मस्त.
आणि हे बघा आमची छोटेली.
एकाच ह्याला किती सारे फ्लॉवर्स आहेत हे बघा, 1, 2, 3, 4, 5. एकाच फ्लॉवरच्या झाडाला एवढे सारे फुलं लागलेले आहेत. ते तू चिप्स खाते? हो, ठीक आहे. अरे बापरे,
आणि फुलं.
काय आहे विहिरीमध्ये?
कॉइन्स विश करायला आणि फुलं पण.
हो.
ह्याच्यात ग्रास
तर आई बाबा आमचे गेलेले आहेत. खूप थंडी सुरू झाली आहे. संध्याकाळचे 5:30 वाजलेत. आम्ही खूप छान एन्जॉय केला आज टुलिप्स गार्डनमध्ये. आम्ही या आधी पण 2 वेळेस आलेलो, तेव्हा आईंबरोबर आलेलो, माझ्या सासूबाईंबरोबर, आणि त्याच्या आधी मी Neterlands मध्ये नवीन आलते तेव्हा आलेलो. आणि आज पुन्हा 7-8 वर्षानंतर ना ट्युलिप्स गार्डनला आले. शरू आणि श्रीमयीची फर्स्ट टाईम आहे, तर खूप धमाल केली त्यांनीसुद्धा आणि आम्ही पण इथे खूप खूप एन्जॉय केलं. I hope तुम्हाला पण आवडलं असेल ट्युलिप्स गार्डन. आवडलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला आवडलं की नाही, आणि नेक्स्ट डेस्टिनेशन तुम्हाला कुठलं पाहायला आवडेल ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो नक्की करा. तिथे आपले फोटोज आणि वेगवेगळ्या रील्स आम्ही टाकलेल्या असतात, तिथे पण जाऊन तुम्ही भेट नक्की द्या. आणि लवकरच भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय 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 आणि सगळे मजेत राहा. लवकरच भेटूयात.
व्हिडिओ हा तर नुसता आहे बहाणा, व्हिडिओ हा तर नुसता आहे बहाणा, जपून ठेवायचा आहे खूप साऱ्या आठवणींचा खजाना. आठवणींचे हे पुस्तक जेव्हा जेव्हा उघडेल, आठवणींचे हे पुस्तक जेव्हा जेव्हा उघडेल, तेव्हा तेव्हा पाहून नव्याने जगेल मी हे सारे क्षण. मुले मोठी होतील तसे आम्ही पण मोठे होऊच की, मुले मोठे होतील तसे आम्ही पण मोठे होऊच की, पुस्तक उघडताच पुन्हा नव्याने बालपणात जाऊ आणि या साऱ्या आठवणींना पुन्हा नव्याने जगू. यासाठीच केलेला हा अट्टाहास. I hope तुम्हाला पण आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि पाहत राहा He Jeevan Sundar Aahe.